सालाबादप्रमाणे मावळ तालुक्यामध्ये जनहित चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मंगल परिणय सोहळा संपन्न केला जातो. त्याचप्रमाणे उद्या एक मे कामगार दिन, या दिनाचं औचित्य साधून मावळ तालुक्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या घटकांना, जेणेकरून काहींची परिस्थिती नसते विवाह करण्याची, अशा गरजू लोकांना या चॅरिटेबल जनहित ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी हा उपक्रम राबवला जातोय. आणि हा स्तुत्य कार्यक्रम या चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व काम करणारी टीम यांना मी या उपक्रमाबद्दल अक्षरशः धन्यवाद देतो. आणि उद्या हा जो मंगल परिणय सोहळा भेगडे लॉन्स येथे संपन्न होणार आहे, त्यासाठी मावळ तालुक्यातील सर्व आंबेडकरी जनतेनं या मंगल परिणय सोहळ्याला उपस्थित राहावं, अशा पद्धतीचे सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम.